रवींद्र चव्हाण महाराष्ट्र भाजपचे भावी प्रदेशाध्यक्ष. नांदेडच्या शंखनाद सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची मोठी घोषणा. कर्नाटकातील माजी मंत्र्याच्या मुलासह 5 जणांना अटक. फरार राजेंद्र हगवणेंना मदत करणं भोवलं. माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मुलाला अटक. पहिल्याच पावसात मुंबईतील भुयारी मेट्रो जलमय. वरळी मेट्रो स्थानकात धबधब्यासारखं पाणी. पोलखोल होऊ नये म्हणून प्रशासनानं माध्यमांच्या प्रतिनिधींना अडवलं. मुंबईच्या हिंदमातामध्ये साचलेल्या पाण्यावरनं आदित्य ठाकरेंची टीका. गेली 3 वर्ष बीएमसीवर नियंत्रण असलेल्या भाजप सरकारच्या उदासीनतेमुळे मुंबई ठप्प. पाणी उपसा यंत्रणा वेळीच सुरू का केली नाही, ठाकरेंचा सवाल. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला राज्यातील पूरस्थितीचा आढावा. पुरात अडकलेल्या नागरिकांना तातडीनं मदत करण्याच्या सूचना. राज्यभरात यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश. baramati मध्ये पावसाचा हाहाकार. ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदी नाल्यांना पूर. निरा डावा कालवा फुटल्यानं अनेक घरांमध्ये शिरलं पाणी. 3 इमारती खचल्या. साताऱ्याच्या माण तालुक्यात पावसामुळे रस्त्यांची दयनीय अवस्था. चिखल आणि खड्ड्यांमुळे रस्ते खराब. तरुणानं खांद्यावर दुचाकी घेऊन पार केला रस्ता. ज्योती मल्होत्राचा आणखी एक कारनामा उघड. पाकिस्तानात फिरताना ज्योतीच्या आजूबाजूला AK-47 घेऊन 6 बॉडीगार्ड. स्कॉटिश ब्लॉगरच्या व्हिडिओने नवा गौप्यस्फोट.